सहावा राऊंड फायनल आहे. आता बघूया ह्याच्यामध्ये कोण येते विनर तो. हे बघा, शेवटचा, लास्ट लास्ट. तुझा आवाजच येत नाही. हॅलो बोलतो की आला नाही ना? आला. कुठला गेम आहे?
यो उरूर बेरका.
उरूर बेरका. नाव बघा, नाव कशी आहेत.
उरूर बेरका, डोक्यावर फरका.
उरूर बेरका आणि डोक्यावर बाय बाय.
हा, डोक्यावर फरका.
चल मानसी, आपण परत परत भेटू.
बाय बाय बाय.
चल.
टेन्शन घेऊ नको तू कशाचं.
यस, मानसीने सांगितलं ना, नाही घेणार.
आणि लाईक नानीला लाईक करा, शेअर करा.
मानसीच ऐका.
प्लीज एवढा फेमस करा नानीला, लोक बघून जळली पाहिजे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करतो तुमचं नव्याने स्वागत. तर चला, तुम्हाला माहिती आहे आपली आता होळी जवळ आलेलीच आहे, म्हणजे दोन तीन दिवसावर होळी आपली जवळ आलेलीच आहे. तर सर्वात गा सगळ्याच गावामध्ये आता काही ना काही प्रोग्रामला सुरुवात झाली आहे. जसे आमच्या कोपरखैरणे गावामध्ये होळीच्या आठ दिवस अगोदर आपले नागेलीला सुरुवात करतात. मस्त नागेली गेम वगैरे सर्व असतात. तुम्हाला माहिती आहे, आपला तुम्ही पहिला ब्लॉग बघितला असेलच. तरीसुद्धा आता आम्हाला यावर्षी जायला जास्त भेटला नाही. आता नागेली खेळून मला वाटतं तीन चार दिवस झाले असतील ना?
हम्म.
नागेलीला सुरुवात होऊन तीन चार दिवस झाले. फक्त नागेलीच नसतात, तर प्रत्येक दिवसाला एक एक गेम असते. तर माझे तर ते सगळे मिस झाले. आता मला जायला भेटला नाही, कारण की माझ्या अंशीची एक्झाम चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. एक्झाम म्हणजे अंशीच्या दहावीची बोर्डाची एक्झाम चालू आहे. याच्यासाठी मी तुम्हाला बोलते कारण बाहेर नाही कुठे जात जास्त ना हो.
हो.
दहावीची असल्यामुळे आम्हाला जायला नाही भेटत. आणि दहावीची बोर्डाची तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मेन बोर्डच इम्पॉर्टंट आहे त्याच्यासाठी. त्याच्यासाठी आम्ही जरा बाहेर कमी केले जाणं आहे ना. तर आता जायला भेटते, त्याला वाटते असं की उद्या सुट्टी आहे, तर त्याला विचारला की जाऊ का नको, तर तो बोलले थोडा वेळ जा मम्मी आणि लगेच घरी या. तर चला बघूया, जेवढा वेळ आपल्याला तिथे करता येईल शूट तेवढा आपण नक्कीच करू. आणि तसे तुमचे ब्लॉग येणारच आहे, ते तुम्ही नक्कीच कंटिन्यू बघत राहा.
चला मजा बघायला चला आमच्या मागे मागे या.
चला चला, आमच्या मागे मागे या, धावत धावत या, पलत पलत या, नका येऊ, मस्त बसून बघा.
<laughs> हा.
हां चला, आता अंशा दाखवत नाही. आता अंशा आंघोळ होऊन फ्रेश होऊन आले, बॉडीगार्ड माझा, नाही तर तुम्ही पलणार.
बॉडीगार्ड. ए चल पट.
हां, उई केला आवाज आला का?
<laughs>
उई हा दिसली का बॉडी तुम्हाला? हा. आणि त्याचा कसं आहे माहिती आहे का, असं वाटेल तुम्हाला खूप दिवस झाले एक्झाम एक्झाम बोलते, पण एक्झाममध्ये त्याला कसं गॅप आहे त्यांना, सुट्टी आहे मध्ये मध्ये ना, मध्ये मध्ये त्याला सुट्टी दिलेली आहे दोन दिवसाची तीन दिवसाची अभ्यास करण्यासाठी. तर तो घरी अभ्यास वगैरे करतो, तर त्याच्यामुळे जायला भेटत नाही मला. आता राहिले त्याचे दोन शेवटचे पेपर, तर विचार केला उद्या सुट्टी आहे तर आज भेटतो थोडा वेळ टाईम, तर जाऊन यायला पाहिजे आपल्याला नागेली. आणि मला तर खूप जास्त मजा येते, कारण की गेम वगैरे असतात आणि पूर्ण गाव एकत्र, म्हणजे गावातल्या सर्व बायका, आपल्या महिला मंडळ सर्व तिथे जमा होतात. तर हेच बघण्याकरता आज मी जाणार आहे आणि आज कोणता गेम असेल ते तुमच्यावर शेअर करणार आहे व्हिडिओ. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा, मस्त आपण जाऊया आपल्या
होली मैदान.
हां होली मैदानमध्ये. आणि तुम्हाला आज आज कुठले गेम आणि नागेली वगैरे कसे खेळतात तुम्हाला दाखवतो. तुम्ही असे ऑलरेडी बघितलेच, पण या वर्षी जे काय काय मजा आहे ते तुम्हाला दाखवेन. म्हणजे प्रत्येक कुटुंबांना मस्त सोंग दिलेले आहेत करायला, तर आमच्या वेटा कुटुंबाला पण आहे. तर या या टायमाला आम्ही विचार केले की आम्ही पण मस्त काहीतरी बनवू ना.
बनवू, नक्कीच बनवू.
हां तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया आपल्या होली मैदानात.
होली मैदान.
बघू शकता आपण आलो आहोत होली मैदान ग्रामविकास. बघा गेमला सुरुवात पण झालेली आहे, डायरेक्टली दाखवते मी सर्व. आता आपण पोहोचलो आहोत आपल्या मस्त ग्राउंडवर आणि इकडे बघा सर्वजण जमा झाले, गेमला सुरुवात पण झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी आता पहिला गेम काय आहे ते. हे बघा
तिथे काम.
हा, आणि ग्रामस्थ इकडे बसलेले आहेत सर्व आणि महिला मंडळ या साईडला आहेत. सर तुम्हाला दाखवते जवळून मी कोण कोण आहेत ते. हे बघा गेमला सुरुवात झाली आपल्या मस्त. चला जाऊया आता आतमध्ये. सर्व आहेत ताईसो वगैरे, ताई संस्कार. हे बघा सगळे आल्यात मस्त इकडे. हे बघा हे बघा प्रयास, हे बघा प्रयास आले बघा पहिला. आता आलास झाला. हे बघा माझा पहिला पहिला गेम चालू झाली, पहिलाच आहे ना, झाली जागेला बी झाली, भेटेल मला. हे बघा आईच आहेत सर्व. आई हाय करा, एक्झाम चालू आहे याची, बोलायची दहावीला आहे ना, बोर्डाची एक्झाम चालू आहे. प्रयास तिथे व्हिडिओ शूट केले, माझी मिस झाली बघा नागेली. पण असे खेळ चालू राहतीलच नाही का, अजून दोन दिवस भेटेल मला. तर इथे बघा सर्व आहेत मस्त. अय ताई आई इकडे. <laughs> हे बघा गेमला सुरुवात झाली ना, एक्झाम चालू आहे आई, एक्झाम चालू आहे बोर्डाच्या. हंशूची आई इथे आहे करा <laughs> सांगते बाबा. आई पोराची परीक्षा चालू आहे ना अंशूची बोर्डाची, दहावीला आहे ना तो, दहावीला आहे ना. हा सगळ्यांना बघा उत्तर देते मी अंशूला. वहिनी चालत बघा सगळी. हे बघा आय दीदी तिला तिला सांगा.
हे बघा, ये हे बघा समीक्षा सर्व ताई सर. हाय इकडे बघा, हाय करा हाय करा, हाय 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 हाय. <laughs> इथे बघू शकता सर्व महिला मंडळ बसलेले आहेत आणि गेमला पण सुरुवात झाली. तिथे सर्व आहेत पुरुष मंडळी. तुम्हाला दाखवते सर्व आता. हे बघा, ताई नाही नाही विसरलं नाही, हाय ना, हाय आठवण आहे. कुठे आहे मानसी? मानसी मानसी इकडं ये लवकर. चला हे बघा, आता आपण गेम बघूया. कुठला गेम आहे? बास्केटबॉलचा बॉल टाकायचा आहे. हे बघा आता हा गेम आहे ना, इथून आहे ना मस्त बॉल टाकतील. सो तुम्हाला दाखवते बघा मी आता. किती बॉल असतील? पाच पाच बॉल आहेत का? चला आता सुरुवात तर झालेलीच आहे आपल्याला. आता इथून गेम भेटला तर बघूया आपण आता कसं काय काय होतं आजच्या गेम मध्ये. का सुरुवात झाले. हे कोणाचा गेला? आईचा. दोन. हे बघा जेवढे बॉल जातील ना तो विनर असेल. पाच पाच बॉल ना प्रयास?
पाच पाच बॉल.
कोणाचा आला?
एक राहिला त्यांचा.
अजून टाकायचा आहे बॉल.
नाही झालं ना वाटतं.
ये प्रयास. इकडे बघा आता गेम तर झाला आणि इथे आता नाव घेतील त्याचा, म्हणजे जो जो नंबर आलाय ना त्याचं नाव नोट करतात बघा. असा चिवडा पाहिजे का नको?
फोन येते खावाला चिवडा चिवडा.
काही नाही, अगोदर गेला तू चालू गे इथे आलेच पहिला असेल ना, दोन दिवस अगोदर. तुम्ही डागेले गेले बघा, डागेले झाली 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 मस्त. असू दे, अजून दोन दिवस आहेत ना ताई, दोन दिवस बाकी आहेत तर सगळं बघायला भेटेल तुम्हाला. याचे जेवढे खेळतील ना सर्व लेडीज त्याच्यातून ना सिलेक्ट करतील आणि मग याच्यातून नंतरला चॉईस करतील कोणाचे कोणाचे नंबर किती आहेत ते बघतील, बॉल वगैरे सर्व.
हा बॉल पकडायला काम दिलंय.
या ना ना ही बघा ही टीम बॉल पकडायला बघा सर्वजण. संस्कार सगळ्यांना शूट करा. संस्कार हाईट झाले बघा बघा संस्कार शूट करते कर कर बघा संस्कार पण आहे मस्त. आणि आता सर्वजण शूट तर करतात, खूप जण आहेत बघा. प्रयास बघा मस्त. आणि इकडे ग्रामस्थ बसले आहेत सर्व, तुम्हाला दाखवते नंतरला मी सगळ्यांना. हे बघा आता राऊंड तिसरा आहे हा.
एक दोन तीन.
इथे बघा आता चौथा राऊंड आहे मस्त. आता बघूया ह्याच्यामध्ये कोणाचे कोणाचे बॉल जातात ते. एकच बॉल गेले बघा ह्याच्यात चौथ्या राऊंडला. कोणाचाच नाही गेला, बाकी सगळ्या खाली वाजल्या. हो बघा, ए वहिनीचा गेला. रंजिता वहिनी, हाय वहिनी, तिचा गेला एक एक एक.
आपली आपली बालदी घ्या ना,
हा बघा
बालदी घ्या ना सेंटर मध्ये या.
आता आहे ना सहावा राऊंड आहे आणि इकडे बघा ताईस आहेत सर्व या. हे बघा बघा गेमला सुरुवात झालेली आहे आता.
एक गेलाय ना कुठं तरी,
नाही नाही गेला, एक गेला ना,
एक गेला, एक गेला कोणतरी,
नाही <laughs> नाही गेला, नाही.
एक गेलाय, दोन गेले, दोन गेले, दोन गेले.
इथे बघा, इथे बघा ह्याच्यामध्ये गेले बॉल आणि ह्याच्यात गेले, ह्याच्यात नाही, एकच बॉल गेले ताई, एकच घालू, एकच नाही नाही एकच आहे हा.
नाही गेला, एकच गेले. एवढा.
हे बघा असा बॉल गेल्यावर लगेच इथे नाव देतात ज्याचा बॉल गेला असेल त्यांचा. चला कंटिन्यू राहा. कंटिन्यू बघा आता हा आहे ना फायनल आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला दाखवते फायनलला कोण कोण ताईस आहे ते जवळून या. इकडे बघा फायनलला बघा हे सर्व ताईस आहेत, सर्व आईस वगैरे बघा. फायनल फायनल बघूया आता याच्यामधून कोण विनर येते ते एवढ्यामधून. आणि फायनल विनर विनर पण तुम्हाला दाखवेन कोण आहे याच्यामध्ये.
एक गेला वाटतं, दोन गेले, दोन
गेला
नाही गेला. चला
झाला, चला बघूया. दोन नाही गेला ह्याच्यात पण नाही, ह्याच्यात एक बादली होती ना ताई, किती गेले ह्याच्यात? दोन बॉल गेले बघा, हे दोन बॉल गेले. हे बघा <laughs> इकडे बघा
याच्यात पण नाही, याच्यात नाही काय, याच्यात पण नाही.
ताई बॉल जमा करलाय बघा इकडे, उचलते बॉल. आता कोणाकोणाची जातील जमा करतात बघा. ए दीदी इकडे बघ, ए दीदी हाय का इकडे. हे बघा हाय गाईस, ये तू काय करते सांग याच्यात, काय करते तू? तू काय करते सांग. हा <laughs> बॉल कलेक्ट करते बघा ही. <laughs> बघूया ह्याच्यामध्ये कोण येते विनर तो.
एकच गेलं इथे, एकच गेलं इथे, दोन नाही, एकच गेलं बोललो ना. एक पण नाही गेला, एक पण नाही गेला.
गेले वहिनी, गेले
इथे दोन, इथे दोन.
वहिनी, ऐ तुझा गेले. ही फायनल मध्ये पण आली बघा, दोन बॉल गेले. हे बघा, हे बघा दोन गेल्यात वहिनीचे. या गेमची टीम अजून चालू आहे, तर गेम दुसरा चालू झाला बघा. हा गेम आहे ना डोल डोल आहे असं आई सांगते आपल्याला. बघूया आता काय होतं याच्यामध्ये. ही ट्रेन अडकले बघा, <laughs> ही ट्रेन अडकले ट्रेन.
ट्रेन अडकले, पहिल्यांदा ट्रेन अडकताना बघतोय.
हे बघा असं आहे ना, आउट होतात या गेम मध्ये. ही आई झाले बघा.
गुड आयुष्यमान इंग्लिश.
इकडे बघा या फायनलला आहे, त्याच्यातून एक विनर होईल आता लास्ट गेम. एक गेला.
फायनल तीन विनर
हा
एक गेलं इथं,
वहिनीच आईचा गेला, आईचा गेला, आईचा एक गेला याच्यामध्ये फायनलला त्यांचा.
ते एक गेलंय.
ते थंड्याची पण सोय आहे मस्त. हे बघा, नाही द्या द्या ह्याला द्या. घे प्रयास तुला घे ना. हे बघा आता प्रयास आणि मी थंडा. लवकर लवकर ढोल ढोल इकडे ताई.
गेम मध्ये मी एवढे विचार ते बघणार बी नाही.
हा आई तुम्ही भेटलास तिथे बघा, ताईला पकडला. बोला जवळ जवळ करा माईक, माईक जवळ घ्या ना.
आता आपण त्याला
वा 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 वा. हे बघा असं ढोल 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 येत आहे, अशी येऊन जाऊन इथून ट्रेन आहे आणि जिथे त्यांना पकडतील ना तिथे नाव घ्यायचं त्यांना. बघा असा गेम आहे हा.
हे बघा आई, जवळ जवळ घ्या, जवळ
प्रिपरेशन करायला बोलवतात पटकन वायर नाही.
घ्या.
अरे वहिला तो. ए ए चला असं वा वा चला, माईक नाही येत रे. अजून पुढे या, माईक नाही.
थांबा आई, थांबा. ताई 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 ताई,
चलते रिक्षा उठते दूर मदत प्यारने गुलाब का फुल.
हा वा, डायरेक्ट गुलाब का फुल, डायरेक्ट गुलाब का फुल बघा.
माझाच मेरला तुम्ही डायलॉग.
काय बोली सांग. हा
गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कलश, गोपीनाथ रावाचं नाव घ्यायला मला नाही आलं.
वा वा, इथे बघा नाव घेतलं का लगेच ढोल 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 चालू झाला बघा. आता दोघीच राहत बघा आईसा, या दोघीच आहेत शेवटला. आता बघूया आईसा कोणाला पकडतात. नाही पकडा आई पकडा.
टेकली रे टेकली.
परत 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 चान्स दिला बघा. इकडं समर माईक जवळ घ्या.
ए आणि हान तुला
घ्या.
आवाज जोरात जोरात.
आवाज नाही येत, आवाज.
सोनेरी किल्ल्यावर जिजाईचा नवा, महादेवरायांचं नाव घेते आज सिंगल येस
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ए दीदी तू टाळी वाजवणार नाही तो. हा मग बघ तू व्हिडिओ मध्ये येशील मग ये लवकर. हे बघा शेवटचा लास्ट लास्ट आहे ताई, आता बघूया.
एकली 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 धावराईला
हो पकडा आमची व्हिडिओ मोठी होल. या बोला बोला.
दुबईचे ऐकायचे दुबईला
काय बोललं? दुसरा काहीतरी बोला.
वहीवाला भावरा तोच माझा नवरा. मतलब काय बापाच्या काशी नाव कोणत्या द्या जे नवऱ्याचा काशी
राहू दे का, राहू दे आईल नको नवरा, राहू दे. चला हे बघा लास्टला आई होती शेवटला.
आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, ज्ञानदेवांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
वा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बघा आता.
खरंगेल तू यंगलीला.
बोल.
चला.
आवडं काय लाजायचं आता, काय दिवस लाजायचं बघ ना.
आई लवकर नाव घ्या.
ये पटकन. शंकर नडवल्या सोलंशी.
बाला लाल मणी सोरले, काला मणी जोरले,
जोडलं?
आईलीच
लक्ष्मणरावांसारखे आईवाणी सोरले.
आई टाळ्या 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 टाळ्या.
ती दीदी मला या वर्षी भेटली आता. दिशा मम्मी कुठे हिची? कारण की मला माहिती नाही, मी हिला फर्स्ट टाइम बघते. गेल्या वर्षी असेल ना, होतीच ना होलीला असते ती बघा. आणि डान्स करते का नाही येते असतात डान्स तिचे. तर रिशा पण आता गेम मध्ये मस्त एन्जॉय करते ना रिशा. तर बघूया चला पुढचे गेम कंटिन्यू राहा. हे बघा सर्व आहेत मस्त. Bye guys, bye guys. <laughs> Mike बंद आहे बघ. माईक काय चालू बोल आता, तुझा आवाजच येत नाही. हॅलो बोलते ती. आला नाही ना? आला <laughs> आला आला. हे बघा आता दुसरा गेम आहे. आई आई आता कुठला गेम आहे सांगा? कुठला गेम आहे?
जयवंती आणलं नाही बायका.
उरूर बेरका. उरूर बेरका. नाव बघा, नाव कशी आहेत.
उरोवर बेरका, डोक्यावर फरका.
उरूर बेरका आणि डोक्यावर परका.
हा, डोक्यावर फरका.
बघा आई सुद्धा नाव बघितले.
मला बायका जमा का,
हे बघा आता दुसरा एक गेम.
बायका जमा का मला,
आता एकाला
हा
मला बायका जमा का
करते करते ना मग.
हे बघा आता अशी पट्टी बांधून गेम होणार आहे दुसरा.
ढोलाला बांध माझी.
बघूया चला कंटिन्यू राहा. या ना. तर चला मंडळी, तुम्ही गेम तर बघितले. आता हे बघा सर्वजण घरी जायचा टाइम झाला, कारण की आता प्रोग्राम झालेला आहे आजचा. आणि आता इथे जे ग्रामस्थ आपले ग्राम विकास मंडळ ग्रुप बसलेले आहेत, बाबासाहेब वगैरे, सो तुम्हाला दाखवते आता कोण कोण आहेत ते पण. ते बसलेत <laughs> भाऊ बसल्यात बघा सर्व. भाऊ हे बघा सर्व आपले ग्राम विकास मंडळ मस्त बसलेत, बाबासाहेब वगैरे. बाबा हे बघा <laughs> भाऊ बसल्यात बघा सर्व बाबासाहेब वगैरे आहेत. हे बघा आपले कोपरखैरणे गावचे शिवराम पाटील बाबा सुद्धा आहेत तिथे उपस्थित मस्त. आणि प्रोग्राम खूप छान चालूच आहेत, सर बघू शकतात. हे बघा सर्वजण आहेत मस्त. हे बघा हे बघा सर्व बाबा सुद्धा आहेत, भाऊ सुद्धा. आणि बाबू हाय, हाय कर कर, हाय कर, तू कर, हाय कर, बाय कर, चल बाय. <laughs> हा हा इकडे बघा सर्व आहेत मस्त. भाऊ चला कसं झालं आजचे गेम? <laughs> हे बघा
रसिकेशला परवा या. हा
हो भरली गेम झाली. <laughs> हे बघा चालेल ना?
कुठला ग्रुप कुठलाही बनवू शकता जणींचा. हा
हा तर उद्या आहे ना रस्सीचा गेम आहे मस्त बघायला भेटेल
चालेल. बारा तारखेला
परवाच्या दिवशी ना,
साठी कुटुंब वाईज असं काही नाही, बारा बारा जणींचा किती पण
चालेल ना? हा ठीक आहे चला. हा ना आता बघा भाऊंकडून समजला. ठीक आहे चला भेटेल आपल्याला चान्स. तर हा चला बाय करा, बाय बाय बाय. Thank you दे मला, मला दे इकडे, मला कर. हा बाय बाय कर बाबू, इथे बघ. हा <laughs> चला नाही बघत नाही, ये इथे ये ये येते कसा घेऊ आता?
तुला कसं हो? याला घ्या. हे इकडे बोला. ती आहे, गर्ल आहे, गर्ल आहे, गर्ल आहे, गर्ल आहे. आता करा याच्यात. हे बघा, हे दादा बायकर बायकर याला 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 बायकर पप्पी दिली बघ.
डायरेक्ट फ्लाइंग किस देतो ते.
लाईक करा का, लाईक करा, लाईक करा. इकडे इकडे कर.
हे लाईक बोल, लाईक शेअर शेअर सबस्क्राईब.
असा असा लाईक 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 बोलो कर. लाईक करा, शेअर करा. इथे मी बोलते बघा. बाय. हे बघा, ही दीदी बघा, आता शेवटला घरी जातो तर मला फ्लँकीच देईल मस्त. दे लवकर फ्लँकीच दे लवकर. बघ कॅमेरा चालू केल्यावर नाही करत. अशी कशी स्माईल देऊन करते? नाही कर. आ दे लवकर. हिला भूक लागली बघा, भूक लागली हिला. चल बाय कर मग. Bye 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 bye.
bye कर, बाय कर, बाय.
नाही, हिला कॅमेरा ऑन केल्यावर नाही करत ती. <laughs> हिला डायरेक्ट घ्यायला लागेल. चला
चलो बाय बाय.
चला. हे बघा, सर्व मंडळी गेले आता घरी बघा. आणि हा आहे होली मैदान बघा. का ओळखला या बाबूला? सांगा लवकर, ओळखला का नाही? सांग तू, ओळखला का नाही?
नाही.
तू नाही ओळखलास?
मी नाही ओळखला.
तुम्ही ओळखला.
हा मग तेच सांग आता.
त्यांनी नाही ओळखला मला.
ते ते नाही ओळखत कारण की मोठा झाला ना, चेंज झाला बघा. सांग नाव तुझं एकदा परत.
घारू.
गारू.
आम्ही त्याला घारू बोलतो, तुझं रिअल नाव सांग.
श्लोक.
श्लोक नाव त्याचं रिअल आहे आणि त्याला प्रेमाने घारू बोलतात बघा. किती मस्त केली सांग सा- सांग.
खूप मला मी तिथे बसले ना, मला बॉटल मारून मार.
बघा, पाठीमागून बॉटल फेकतो ना तू.
मी नाही, मी यांनी माझा.
<laughs> ये लवकर या.
सुकली सुकली नानी सुकली जाम माझ्या.
हे बघा, <laughs> ही बघा काय बोलते, काय बोलते बोल.
नानी सुकली एकदम टेन्शन घेतले.
का सुकली? जाडी झाले, जाडी झाले मी जाडी.
नाही सुकली नानी एकदम टेन्शन घेतलंय.
<laughs> ये इथं.
अंशूच्या परी अंशूच्या परीक्षेचे टेन्शन घेऊन घेऊन बिचारी सुकली.
एवढ्या एवढ्या बायकामध्ये मला मानसी एकटी बोलली.
कारण की नानीचा एकदम टेन्शन चेहरा दिसला, एवढे दिवस दिसत नव्हती ना म्हणून.
ही- हिने कसा ओळखला
अरे एवढ्या दिवसांनी दिसली म्हणून
बघा. मी सांगते आता तुम्हाला कसा ओळखला, कारण की जो जवळच असतो ना तो बरोबर ओळखते का टेन्शन आहे का काय नाही. तिने बघा लगेच चेहरा बघते बरोबर मला लगेच सांगितलं.
जाम टेन्शन घेतलंय. म्हणजे याच्या अगोदर अंशूची परीक्षा नव्हती तर एकदम चेहरा एकदम फुललेला, एकदम हसरा, आता एकदम हब्बू हब्बू, हसू का नको हसू का नको, टेन्शन टेन्शन नुसतं. एकदाची परीक्षा होऊ दे.
मानसी मानसी आहे ना, मानसी मानसी एवढ्या वर्षातून एवढी जवळ झाली, पण तिने एकटीने मला ओळखला की मा- मा- मी आतमधून खुश आहे का नाही बघा. कसं असतं ना मानसी, जवळचे जवळचे.
मग काय जवळ
<laughs>
तिला असं बोलते टेन्शन घेऊ नको, तर ते एकदम टेन्शन घेते. अंशू आपला एवढा अभ्यास करते, नको टेन्शन घेऊ, तरी ती टेन्शन घेतेच घेते, ते ऐकत नाही.
मानसी आली का टेन्शन जाते का पण ना मानसी?
हा पण नाही नाही माझं पण टेन्शन
मा- मानसी मला भेटल्यावर मला टेन्शन जाते का? अक्षू ये शिवानी, शिवानी करते ना मला घेत नाही, ये लवकर.
नाही, माझं पण जात.
हे बघा शिवानी पण आहे मस्त. आणि आपली लक्ष्मी कुठे गेली?
लक्ष्मी घरी.
लक्ष्मी गेली घरवाला बघा. हे बघा, हे पेलवान बघा आमचा. ये लवकर इकडे, ये लवकर ये. नाही नाही
आमचं सोंग बघायला या, आमचा डान्स बघायला पण या होलीच्या दिवशी एक नंबर मजा असते.
सांग आपली मज्जा कशी असते सांग लवकर.
सोंग बघशाल तर एकदम वेगवेगळं, जे कुणाच्याच गावात नाही ते आमच्या गावात.
मजा असते कोपरखैरणे गावामध्ये होते मस्त.
एक गाव एक होलीमध्ये सोंग बघायला या आणि मेन करून डान्स, जावयांचा मान, जावयांचा मान पण बघायला या.
मान पण हा बघायला ते. वहिनी जिंकली का हरलीस? बॉल मध्ये घेतले ना तुला? नाव आहे बघा आमच्या वहिनीचा, विनर. <laughs> फायनलला बघू जिंकते कसं नाही ना का. चल बाय. चला भेटू आता उद्या.
उद्या उद्या I think बघू, आमची प्रॅक्टिस आहे.
येशील ना उद्या? माझा पण फिक्स नाही, बघू.
बघू. हा, पण सोंग नाणीच्या सोंगाच्या दिवशी पण ब- भेटू आपण.
जरा आलो तर भेटू आपण.
आमचा पण सोंग तेव्हाच आहे.
इकडे ए, तिथं बघा, चला.
उद्या
हे वाट बघतात बघा तिथं गाडीवर माझी. हे बघा इथं, हे बघा. हा, चला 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 मानसी, सुवानी, बाय बाय.
चला चला चला, बाय बाय बाय.
चल मानसी, भेटू आपण परत, हा, परत भेटू. चल.
पण तू टेन्शन घेऊ नको तू कशाचं.
यस, मानसी सांगितलं ना, नाही घेणार.
आणि लाईक, नानीला लाईक करा, शेअर करा. मेन प्लीज प्लीज, एवढा फेमस करा नानीला, लोक बघून जळली पाहिजे.
मानसीच ऐका. मानसीचा फुल सपोर्ट ना, फुल सपोर्ट
फुल एक नंबर. कोण नाही करत पण मी तर सपोर्ट.
मानसी. हा, चल मानसी, बाय बाय सुवानी.
चला, बाय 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 नाना, बाय बाय.
चला.